आज या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने शिरूर नगरपालिकेसाठी आज आपण जिल्ह्याचे अध्यक्ष या नात्याने शिरूर शहरामध्ये एक अ, मीटिंगसाठी या ठिकाणी आलात. अ, आम आदमी पार्टी काय व्हिजन घेऊन येणाऱ्या नगरपालिकेच्या अ, निवडणुकीकडे पाहणार आहे?
आम आदमी पार्टी ही जनसामान्यांच्या सुखसुविधांना प्राधान्य देणारी पार्टी आहे. आम आदमी पार्टीचं शिक्षण, आरोग्य, दळणवळण तसेच इतर भौतिक सुविधा पुरवण्यामध्ये मोठा हातखंडा दिल्ली आणि पंजाबमध्ये काम करत असताना दिसून आलेला आहे. या अनुषंगाने उत्तम दर्जाच्या सुस्थितीतल्या आणि उच्च गुणवत्ता असलेल्या शाळा यांची निर्मिती आणि यायोगे एक आदर्श भारताचा नागरिक घडावा अशा अनुषंगाचं शिक्षण देण्याचा या शाळांमधनं आम आदमी पार्टी निश्चित प्रयत्न करेल. त्याबरोबर सामान्य नागरिक हा दररोजच्या जीवनात अनेक प्रकारे टॅक्स हा सरकारला देत असतो आणि या माध्यमातून सरकारची भूमिका उत्तरदायित्वाची पाहिजे की या सामान्य लोकांना उत्तम आरोग्य त्यांना पुरवता आलं पाहिजे. परंतु कुठल्याही शहरात, महाराष्ट्रातील कुठल्याही शहरात अशा प्रकारच्या उत्तम दर्जाच्या सुविधा या दिलेल्या दिसत नाही. आम आदमी पार्टी या सुविधा पुरवण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं पाऊल या निमित्ताने टाकत आहे आणि उच्च गुणवत्ता असलेले दवाखाने तसेच उपजिल्हा रुग्णालय म्हणा किंवा इतर ज्या सरकारी दवाखान्यांची परिस्थिती आज खूप हालाकीची झालेली आहे, यात सुधारणा करून डॉक्टरांची आवश्यकता भरून काढून त्या ठिकाणी सर्व सुखसुविधा म्हणजे ऑपरेशन असेल, तपासण्या असतील किंवा इतर सुखसुविधा देण्याचा प्रयत्न करेल व रुग्णांना निश्चितच त्याद्वारे लाभ मिळेल अशी व्यवस्था आम आदमी पार्टीतर्फे केली जाईल. याबरोबरच आज जो अधिकचा भार कराच्या रूपाने शिरूरकरांवरती म्हणा किंवा इतर ठिकाणच्या शहरांवरती लादला गेलेला आहे, त्यामध्ये सुद्धा रिलीफ देण्याचं काम आम आदमी पार्टी करणार आहे आणि एक बजेटचा अभ्यास करून शिरूर शहराचे एक उत्तम प्रकारचं जाहीरनामा हा आम आदमी पार्टी जाहीर करेल आणि त्याच्यावरती काम करून त्या सुविधा शंभर टक्के देण्याचा प्रयत्न निश्चित.
नमस्कार, मी शिरूर शहर अध्यक्ष अनिल डांगे. आत्ताच आपल्याला आपल्याला काही वेळापूर्वी जिल्हाध्यक्षांनी येणाऱ्या काळातल्या आमच्या योजना किंवा मतदारासमोर आम्ही कसं जाणार आहे, कुठलं विजन घेऊन जाणार आहे ते त्यांनी ते सांगितलेलंच आहे. शिरूर शहरामध्ये आम आदमी पार्टी सर्वच्या सर्व जागा लढवणार आहे. शिरूर शहरामध्ये उमेद उमेदवार देताना आमचा की फक्त एकच निकष राहणार आहे, तो स्वच्छ प्रतिमेचा असावा, त्याच्यावरती कुठल्याही स्वरूपाचा भ्रष्टाचाराचा आरोप नसावा.
आणि सर्व सा सामान्य जनतेचे कामं करण्यामध्ये त्याचा रस असावा असा आम्ही उमेदवार देणार आहे. आमच्याकडं उमेदवार देताना आम्ही सर्वसामान्य घटकाला नेतृत्व देण्याचा कायम प्रयत्न करणार आहे. मग तो जसं आम्ही अ, दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये आमच्या पक्षाने अ, एक मोबाईल दुकानातला छोटा टेक्निशियन असेल किंवा छोटे मोठे घटक असतील यांना उमेदवारी दिली, तेच विजन घेऊन आणि तीच पात्रता घेऊन आम्ही येणाऱ्या शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सामोरे जाणार आहोत. धन्यवाद.